नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मस्त आपण तांदळाची खीर करणार आहोत. कोणत्याही सणासमारंभा दिवशी अगदी झटपट करता येईल अशी अप्रतिम चवीची इंद्रायणी तुकड्याची तांदळाची खीर करणार आहोत आपण. एक मोठी वाटी इंद्रायणी तुकडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि खिरीसाठी दूध तापवण्यासाठी ठेवलेले आहे. दूध मस्त तापवूनच खिरीमध्ये घालावे. एका टोपामध्ये 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये सगळा तांदूळ व्यवस्थित भाजून घेतला आणि खोबऱ्याचे काही काप तेही भाजून घेतले. 3 वेलच्या टाकलेले आहेत, त्याही चांगले भाजून घेतले. यामध्ये मी 3 ते 4 बाऊल भरून पाणी घातलेलं आहे. आपल्याला खीर चांगली शिजवून घ्यायची आधी, मग नंतर दूध घालायचं आहे वरून. एक मोठ्या वाटी इंद्रायणी तुकड्याला आपण 3 ते 4 वाट्या पाणी घालून चांगले शिजवून घ्यायचं. इंद्रायणी तुकडा तांदूळ आपण न भिजवता न वाटता असेच ही 5 ते 10 मिनिटात मस्त शिजवून घेऊ शकतो आणि अप्रतिम चव होते. तांदळाला सुगंधही छान असतो. इंद्रायणी तुकडा खास खिरीसाठी मी वापरला आहे, त्याला सुवासही छान असतो आणि अप्रतिम चव होते खिरीची आणि पटकन शिजून मस्त खीर होते. या ठिकाणी मस्त उकळी आली आणि पटकन बघा आपली खीर शिजून एक 5-10 मिनिटात मस्त गरगरीत शिजले आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. यामध्ये मी 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. चांगले परतून घेऊन यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा सुंठ पावडर यामध्ये घालून चांगले परतून घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही जायफळ पावडरही घालू शकता. आता मी यामध्ये 1.5 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही यामध्ये गूळही घालू शकता. तुम्हाला माहिती आहे का, कोकणामध्ये या पद्धतीनेच खीर केली जाते. दूध न घालता या ठिकाणी गूळ घातली जाते आणि हीच अशी घट्टसर खीर केळीच्या पानावर खाल्ली जाते. चला तर मग आपलं दूध छान उकळी आलेलं आहे आणि थोडं थंड करून यामध्ये मी घातली आहे. जर तुम्ही गूळ घालत असाल तर दूध थोडं थंड झाल्यावर चांगली उकळी आणूनच त्यामध्ये घाला, म्हणजे खीर फाटली जाणार नाही. काजू, बदाम, पिस्ता, मनुका यामध्ये मी घालून चांगले परतून घेतले. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी काही हरकत नाही. अशी ही खीर खूप छान लागते. अगदी 5 ते 10 मिनिटात आपली ही प्रोसेस सगळी झालेली आहे. दाटसर खीर आपली तयार आहे. तांदूळ न भिजवता न वाटता कुठलीही झंझट न करता अगदी 5 ते 10 मिनिटात अगदी परफेक्ट दाटसर खीर आपली तयार आहे. तुम्हाला जर घट्टसर खीर आवडत नसेल तर तुम्ही ह्याला दूध घालून पातळही करू शकता. कोणत्याही सणासुदीला, कार्यक्रमाला तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही खीर बनवून होईल अशी मी दाखवली आहे. चला तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असली तर तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. अशी मस्त गरम गरम खीर, खिरीवर मस्त तुपाची धार आणि इंद्रायणी तुकड्यामुळे त्याला सुवासही छान येतो. अप्रतिम चवीची खीर आपली तयार आहे.